नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवल्या जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, वासिष्ठी शास्त्री जोग या कोकणामधल्या नद्या पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या नद्या आहेत? बघा वासिष्ठी शास्त्री जोग या कोकणामधल्या नद्या कोणत्या जिल्ह्यामधल्या नद्या आहेत? तर या सर्व नद्या रत्नागिरी या जिल्ह्यामधल्या त्या नद्या आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पुणे ते महाड यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? बघा पुणे ते महाड यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. पुणे ते महाड यांच्या दरम्यान वरंधा हा घाट लागतो. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सिंहगड हा किल्ला महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे? बघा सिंहगड हा किल्ला पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. सिंहगड हा किल्ला पुणे या जिल्ह्यामधला तो एक महत्त्वपूर्ण किल्ला आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भीमा या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा भीमा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा भीमा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी 451 किमी या ठिकाणी एवढी भीमा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, तापी नदीवरचं हातनूर हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा तापी नदीवरचं हातनूर हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, हातनूर हे धरण जळगाव या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, पानशेत हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा पानशेत हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील. पानशेत हे धरण आंबी नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, तोरणमाळचे पठार महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले? बघा तोरणमाळचे पठार महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले बघा पठार आहे तोरणमाळचे पठार?
या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील तोरणमाळचे पठार हे नंदुरबार या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक 8वा बघा, बल्लारपूर औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प? बघा बल्लारपूर हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा बल्लारपूर हा औष्णिक विद्युत प्रकल्प चंद्रपूर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 9वा बघा, त्र्यंबकेश्वर हे महाराष्ट्रामधले ज्योतिर्लिंग कोणत्या? बघा त्र्यंबकेश्वर हे महाराष्ट्रामधले ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा त्र्यंबकेश्वर हे नाशिक या जिल्ह्यामधलं ते ज्योतिर्लिंग आहे. बघा प्रश्न क्रमांक 10वा बघा, पांडवलेणी पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा पांडवलेणी महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न बघा पांडवलेणी. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील पांडवलेणी नाशिक या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक 11वा बघा, काटेपूर्णा हे महाराष्ट्रामधले महत्त्वाचे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा काटेपूर्णा हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो काटेपूर्णा हे अभयारण्य अकोला या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12वा बघा, खालीलपैकी कोणती नदी ही कृष्णा या नदीची उपनदी आहे? बघा खालीलपैकी कोणती एक नदी आहे कृष्णा या नदीची उपनदी आहे? बघा आपल्यासमोर बघा 4 नद्या आहेत, यापैकी कोणती एक नदी आहे जी नदी कृष्णा या नदीची उपनदी आहे? तर पंचगंगा ही नदी कृष्णा या नदीची ती प्रमुख एक उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 13वा बघा, राज्यपाल होण्यासाठी वयाची किती वर्ष पूर्ण आवश्यक? बघा राज्यपाल होण्यासाठी वयाची एकूण किती वर्ष पूर्ण आवश्यक असतात? बघा राज्यपाल व्हायचं असेल तर वयाचे एकूण किती वर्ष पूर्ण आवश्यक असतात? तर वयाचे 35 वर्ष या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14वा बघा, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना सन 1953 या वर्षी राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना करण्यात आली होती. बघा पुढचा प्रश्न बघा, बंगाल प्रांतामध्ये कायमदारा ही पद्धत पुढीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू? बघा बंगाल प्रांतामध्ये कायमधारा ही पद्धत कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, बंगाल प्रांतामध्ये कायमधारा ही पद्धत लॉर्ड कॉर्नवॉलिस या गव्हर्नर जनरलने ती सुरू केली होती. प्रश्न क्रमांक 16 बघा, वाशिम हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा वाशिम हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? विद्यार्थी मित्रांनो वाशिम हा जिल्हा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा कत्तलखाना पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा कत्तल कारखाना पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. देवनार या ठिकाणी महाराष्ट्रामधला सर्वात मोठा तो कत्तलखाना आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, पुणे जिल्ह्यामधलं खडकवासला हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं? बघा खडकवासला हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. खडकवासला हे धरण बघा मोठा या नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 19 बघा, संत गोरोबा कुंभार ढोकी तेर हे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? बघा संत गोरोबा कुंभार ढोकी तेर हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता तर ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, भारत सरकारने पुढीलपैकी कोणत्या प्राण्याला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित केलं? भारत सरकारने पुढीलपैकी कोणत्या प्राण्याला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित केलेलं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 3 राहील. गंगा नदीमधला डॉल्फिन या प्राण्याला भारत सरकारने राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित केलेला आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, वंदे मातरम हे सर्वात प्रथम गीत पुढीलपैकी कोणत्या वर्षी गायण्यात आले होते? वंदे मातरम हे सर्वात प्रथम पुढीलपैकी कोणत्या वर्षी गायण्यात आले होते? बघा विद्यार्थी मित्रांनो वंदे मातरम हे सर्वात प्रथम 1896 मध्ये सर्वात प्रथम ते गायण्यात आले. बघा 1896 या वर्षी वंदे मातरम हे सर्वात प्रथम गायण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघा, अलमट्टी हे कृष्णा नदीवरचं धरण पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं धरण आहे? बघा अलमट्टी हे कृष्णा नदीवरचं धरण पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो अलमट्टी हे धरण कर्नाटक या राज्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय आहे? बघा लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचं नाव हे विजयघाट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.